हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं sonali kamble vlogsमध्ये. श्री स्वामी समर्थ. तर आज आहे संडे. तर इथे बघा रात्रीचं बॅटर आपण भिजत घातलेलं ते छान परमनंट झालं आहे. तर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकले अर्धा चमचा आणि इथे बघा थोडासा आपण बेकिंग सोडा टाकूया आणि छान त्याला असं मिक्स करून घेऊया. वन साईडून फिरवायचं ज्यामुळे त्याचे बबल छान राहतात. तर इथे बघा अर्धा ग्लास मी पाणी वतलं आहे, ज्याप्रमाणे पातळ किंवा जाड आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे बनवूया. तर इडलीसाठी बॅटर थोडंसं घट्ट असतं त्यामुळे मी घट्ट ठेवलं आहे. नंतर डोशाला करणार आहे त्यासाठी थोडंसं पातळ करून घेणार आहे, म्हणून मी सगळ्यात पहिली इडली करून घेणार आहे. तर इथे बघा जेवढं पाणी पाहिजे त्याप्रमाणे मी पाणी टाकून छान असं मिक्स करून घेतलं आहे. तर इथं बघा इडलीच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून एक पाच मिनटं पाण्याला उकळी येऊन दिली आहे. गरम झाल्यानंतर इथं इडलीच्या भांड्याला मी तेल लावून घेतलं आहे, ज्यामुळे इडल्या मस्त छान निघतात, आपल्या अजिबात चिपकत नाही. तर इथं बघा तेल लावून झाल्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये इडलीचं बॅटर टाकले आणि या आतमध्ये ठेवून दिले. एक पंधरा मिनटं आपण ठेवल्यानंतर इडल्या छान होतात. तर इथे बघा सगळे पात्र मी भरून ठेवलेली आहे, सगळ्या ह्याला तेल लावून घेतले आणि सगळी भरून ठेवली आहे. श्रावण महिन्यात इडली बनवते, पूर्ण वेळ दिवस नाश्ता आपण हाच करणार आहे, जेवणार पण हेच आहे, टेन्शनच नाही अजिबात एकदा बनवायचं आणि संध्याकाळपर्यंत हेच आपण खाणार आहे. तर इथे बघा एवढं मी बनवलं आहे, तर ते संध्याकाळपर्यंत पुरणार आहे आपल्याला. ते बघा पंधरा मिनटं ठेवल्याच्या नंतर इथे इडली रेडी होते आणि पाच मिनटं बंद करून ठेवूया गॅस, तर त्यामुळे इडल्या अगदी सहज निघतात. त्यानंतर मी इथे बघा सांबार बनवण्याची तयारी करते. तर इथे मसाला मी छान असा भाजून घेतला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये शेवगा, भोपळा आणि डाळ शिजून घेतली आहे. इथे काही बारीक शेंगा होत्या तर त्या थोड्याशा गाळ झाल्यात, बाकी एकदम बरोबर आहेत. तर इथे बघा सांबारही मिक्स करून झाल्याच्यानंतर सांबार आपलं इथं रेडी झालं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून एक बारीक गॅसवर ठेवूया पाच मिनटं आणि नंतर आपलं सांबार इथं रेडी आहे. तर इथे साईडला बघा मी चटणी पण करून घेतली आहे आणि इथं इडली पण आपली रेडी झालेली आहे. तर इथे बघा सगळं आपलं रेडी झालं आहे. तर इथे माऊच्या पप्पाला आणि माऊला भूक लागली होती, त्यासाठी मी त्यांना एका इडलीच्या भांड्यातली सगळी इडली काढून दिली आहे, म्हणजे ते नाश्ता करून घेतील. त्यानंतर मी पण नाश्ता करून घेतला आणि इथं बघा मग बाकीची कामं आवरली. तर इथे बघा पसारा किती झाला आहे, भरपूर असा पसारा झाला होता. मी थोडी भांडी घासले, नंतर थोडीशी ठेवली पण होती. तर सगळं आवरून झाल्यानंतर मी माऊसाठी डोसा घेतलेला, ती खातच नव्हती कारण तिला डोसा पाहिजे होता, तर मी सगळे डोसे बनवून घेतले. त्यानंतर इथे बघा संध्याकाळी मी शॉपिंगसाठी रेडी झालेली आहे. तर शॉपिंग करण्यासाठी आपण निघालो आहे. तर निघाल्याच्या नंतर इथे बघा एवढी ट्रॉफिक होती रात्री, सगळेजण शॉपिंग करायला गेले होते. तर अर्धा तास आम्हाला ट्रॉफिकमध्येच वर लागला. त्यानंतर आम्ही गेलो शॉपिंगला. तर इथे बघा भरपूर छान असे कपडे आणि राख्या होत्या. तर माऊ बोलत होती की मला हे कपडे पाहिजे होते पंधरा ऑगस्टला, तर तिला मी म्हटलं की नंतर घेऊया. तर खूप छान छान कपडे होते, तर मी दोघांनाही कपडे घेतले आणि मलाही घेतलेले. तर इथे बघा कपडे घेऊन झाल्याच्यानंतर अजून भरपूर काही शॉपिंग केली. त्यानंतर आम्ही इथे गेलो गार्डनला. तर ह्या लोकांना इथे गार्डनमध्ये जायचं होतं. तर टाईम पण भरपूर झाला होता, नऊ दहा नऊ पंधरा झाले होते आणि पंधरा मिनटं गार्डन बाकी होतं. तर इथे बघा सुजू कशी झोका खेळते, <laughs> तिला खूप मजा येते झोका खेळायला. तर इथे तिला झोका खेळून दिला आम्ही. आणि त्यानंतर इकडे माहूही खेळत होती. एवढ्या वरतून खाली येते, भीती वाटते ती पडेल, पण ती पडत नाही. तर हे बघा कशी खाली येते. अजून मोठ्या मोठ्या राईडवरती पण ती जाते. तर इथे बघा मी तिला थोडंसं शूट केलं ते, तर वरती पण जात होती, मी तिला नको म्हटली कारण ती पडेल म्हणून. तर इथं बघा पंधरा मिनटं झाल्याच्यानंतर तिथे बंद केलं. त्यानंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तर इथे बघा मुलं म्हटलं तर रस्त्यात काही दिसेल ते सगळं मागत राहतात. तर माऊ म्हटलेली मम्मा मला पाणीपुरी पाहिजे. तर इथे बघा आम्ही तिला पाणीपुरी घेऊन दिली आहे. पाणीपुरी तिची खाऊन झाल्याच्यानंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तर इथे बघा स्वीट होतं, तर काही गुलाबजाम घेतले आम्ही. त्यानंतर आम्ही घरी आलो. तर इथे बघा ह्यांना काही कपडे आणलेले तर घालून बघितले. सुजू बघा कपडे घालून कशी पळते. माऊलाही नाईट ड्रेस घेतलेला पण तिला छोटा झाला आहे, आता दुसरा घेणार आहे. तर बघूया आपण काय शॉपिंग केली. तर इथे बघा मी ड्रेस घेतलेले आणि सुजूला पण असं छानसं असं फ्रॉक घेतलेलं. माऊचे कपडे छोटे झाले त्यामुळे ते चेंज करून आणणार आहे. तर इथे बघा हे दोघे मला काही दाखवून देत नाही, नुसतं इकडं वर तिकडं वर सगळं असं काढून फेकतात, त्यामुळे असं काहीसुद्धा दाखवून देत नाही मला. तर इथे बघा माऊने फ्रॉक दाखवला आहे आणि तिला तो जो असा पट्टा होता सिल्वर कलरचा तो तिला खूप आवडलेला. ती दाखवत होती मम्मा हे बघ मलाही असे कपडे पाहिजे. तर मी म्हटलं तू मोठी आहे आता, ते फ्रॉक छोटं आहे. तर इथे बघा ते फ्रॉक दाखवून झाल्याच्यानंतर हे सुजूचं छोटंसं फ्रॉक होतं, ते तिला दोन आणले होते, एक तर तिने घातलं होतं आणि एक दुसरं छोटंसं, किती छान असं दिसतंय. मला तर असे कपडे खूप आवडतात. तर इथे बघा दाखवून झाल्याच्यानंतर मी हे सगळं उचलून ठेवलं, कारण हे नुसते पसारा काढत होते. सगळं आवरून झाल्याच्यानंतर हे बघा वरती जाऊन पण हे ते काढत बसलेले सगळे. तर चला ह्यांचं रोजचंच आहे. तुम्हाला video आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.